PAN two point O प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. एक हजार चारशे पस्तीस कोटी रुपये खर्च करून या प्रकल्पाद्वारे टॅन आणि पॅन सेवा सुधारल्या जातील. पॅन कार्डवर असलेला क्यू आर कोड आता अधिक डायनॅमिक असणार आहे, त्यामुळे तुमचा पॅन तपशिलांची पडताळणी अजून सोपी होईल. हा पॅन अधिक सुरक्षित, पारदर्शक आणि जलद सेवा देण्यास सक्षम असणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, जुनं पॅन कार्ड रद्द होणार का, नवीन पॅन कार्डसाठी अर्ज करावा लागणार का? तर उत्तर आहे नाही. तुमचे जुने पॅन कार्ड रद्द होणार नाही. तुम्हाला तुमचा पॅन नंबरसुद्धा बदलण्याची आवश्यकता नाही. ज्यांच्याकडे पॅन कार्ड आधीच आहे त्यांना नवीन पॅन कार्ड मिळवण्यासाठी पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. सरकारी तंत्रज्ञानाच्या आधारे पॅन कार्ड संबंधित माहिती ऑटोमॅटिक अपडेट केली जाणार आहे. नवीन पॅन कार्ड तुमच्या ईमेलवर विनामूल्य मिळेल. या नवीन पॅन कार्डचा फायदा काय होणार आहे तुम्हाला आणि याचा उद्देश काय आहे हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर नक्की क्लिक करा आणि व्हिडिओ बघा. धन्यवाद.